लोकांना कल्पना येतो, परंतु ह्या मठामध्ये 12 वर्षाच्या नंतर म्हणजे एक तप पूर्ण झाल्यानंतर प्रत्येक वर्षी होणाऱ्या ह्या वर्धापन दिवसाला काही आपण साजरं केलं पाहिजे असे श्रीमठाची कमिटी आणि या गावातलं काही प्रतिष्ठित मंडळी जे काही विचारवंत आहेत त्या सगळ्यांना आम्ही एकत्रित बसवलं. मग त्यावेळामध्ये 2020 म्हणजे तो 12वा वर्षाचा तपपूर्ती सोहळा म्हणून आम्ही साजरे करत असताना आम्ही सगळेजण एकत्रित बसलो आणि सगळ्यांची मनातून एकच आला, तो श्रीमठातून चांगलं व्याख्यानमाला पण चालवलं पाहिजे. मग तो सर्वांना आनंद वाटला आणि मीही सुद्धा त्या कामाला सुरुवात केलो. पहिलाच आपण एक घळसाशी म्हणण्यासारखे या महाराष्ट्रभरामध्ये गाजलेले त्यांच्याकडून 3 दिवस आम्ही व्याख्यान ऐकलो आणि सातत्याने ह्या 4-5 वर्ष कार्यक्रम घेत असताना पुंडे साहेब म्हटले हे व्याख्यान मला चालवणं फार अवघड आहे. नाही तर सत्य पण आहे, कारण लोकांना जमा करायचं असेल तर एखादा अट्रॅक्शन काहीतरी दिलं पाहिजे. आता व्यासपीठावरलं तुम्हाला अट्रॅक्शन कुणी दिसणारच नाही. मग त्यासाठी लोकांना जमा करण्यापेक्षा मी तर असा विचार केलो तर लोकांना जमा करण्यापेक्षा विचारवंतांना मी जमा केला पाहिजे. म्हणून इथं येणारे तुम्ही सगळे विचारवंत आहात. विचारवंताची मागे गर्दी राहत नाही, परंतु त्यांची डोक्यातलं माणसांनी बाहेर आले तर नक्की गर्दीला एक लाईनवर आणणारे मंडळी आहेत. म्हणून ह्या विचारवंतांना मी एकत्रित करण्याचा संकल्प केलं. 5 वर्ष झालं चांगला हा व्याख्यानमाळा सुरुवात करत असताना अनेक गोष्टी ह्या ठिकाणी चर्चा करण्यासारखं आहे. पुंडे साहेबांनी सविस्तरपणे सर्व काही सांगितलेलं आहे. मी एवढंच ह्या प्रसंगी सांगतो. तर ह्या व्याख्यानमाला मी सातत्याने चालू ठेवायचंच आहे. 5 वर्षे झाले, साहेबांचे जर जवळपास 12 वर्षे पुढे गेलेले आहेत. मग ह्याच पद्धतीने ह्या श्रीमठातून अनेक कार्यक्रम होतो. मग जवळपास वर्षभरातला 10-12 कार्यक्रम होत असताना एक आगळा वेगळा कार्यक्रम ह्या व्याख्यानमाला सुरुवात करत असताना सर्वांनाही सुद्धा कितीही अडीअडचणी असेल तर सुरुवातीला आहेत, नंतर नंतर हे स्वरूप खूप मोठ्या स्वरूपामध्ये करायचं असेल तर चांगले चांगले वक्त्यांनी सुद्धा आणायचे आम्ही भविष्यामध्ये प्रयत्न करू. ह्या ठिकाणी ह्या वर्षी स्वामी विवेकानंद आणि 21व्या शतक ह्या विषयावर आम्ही तुम्ही सगळेजण श्रीहरी वेद पाठक सर यांच्या मुखातून आपण सुंदर असे स्वामी विवेकानंदाचे जीवनचरित्र, त्यांनी ह्या देशासाठी केलेले जे काही योगदान आहे, कारण या 21व्या शतकाचे विचार तो 18व्या शतकामध्ये केलेले महामानव आहे. मग लक्षात घ्या, त्या 300 वर्षापूर्वी ह्या देश कसा घडला पाहिजे, ह्या देशामध्ये युवांना मी एकत्रित कसं आणलं पाहिजे, तेवढंच नाही या सर्व युवांना धार्मिक अधिष्ठानावर म्हणून त्यांचं जीवनचरित्र वाचत असताना त्यांचा एक ग्रंथ आहे, जवळपास 12 खंडाचे त्यांचं स्वामी विवेकानंदांचे चरित्र म्हणून आहे. त्या 12 खंडामध्ये म्हणजे 12 ग्रंथामध्ये स्वामी विवेकानंदांनी खूप सुंदर असे सांगितले, मी या भारत देश बदलून टाकतो, मला एक 100 तरुण मला हातामध्ये द्या असं त्यांनी म्हणत होते.
म्हणजे त्यांनी सामान्य कुणालाही विचारलं नाही, तरुणांना त्यांनी मागत होते. म्हणजे याच्या अर्थ ह्या तरुणांना बदलायचं असेल तर त्यांना धार्मिक अधिष्ठान राहणं फार गरजेचं होतं. पण एक स्वामी विवेकानंद म्हणणारे, मूळ तो नरेंद्र होते, परंतु स्वामी विवेकानंद म्हणून रामकृष्ण परमहंसाचा आशीर्वादानं तो स्वामी विवेकानंद म्हणून अख्खा जगभरामध्ये या हिंदुत्वाचा विचार त्यांनी मांडत मांडत देश बदलण्यासुद्धा अनेक विचार स्वामी विवेकानंदांनी या ठिकाणी मांडलेले होते. असे अनेक विचार श्री हरी पाठक सर तुमच्यासमोर मांडणारच आहे. तर या सत्कार करून घेतलं तुम्हा सर्वांना मला म्हणायचं आहे, तुमचा सत्कार आम्ही केलं तर तुमचं जे काही काम आहे त्या कामाच्या बाबतीमध्ये तुमचं जे काही यश आहे त्या यशाला आम्ही सत्कार केलेले आहोत. तर ह्या बाबतीमध्ये तुम्ही येणाऱ्या काळामध्ये ह्या देव देश धर्मासाठी तुमची योगदान राहणं फार गरजेचं आहे, एवढेच या ठिकाणी तुम्हा सर्वांना सांगतो आणि उपस्थित तुम्हा सर्वांचं अभिष्टचिंतन व्यक्त करून वाणीला विराम देतो. शिवम भैया.
गुरुवर्यांना या ठिकाणी धन्यवाद म्हणणार नाही, पण सदैव तुमची ऊर्जा हीच आम्हाला कामाला लावते आणि अनेक दिवसापासून आम्ही.